चेहरे पे तेरे है रोशन सवेरा, जुल्फों में तेरी है दिलकश अंधेरा. टाउन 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 टाउन. हे गण्या, तुला किती वेळ सांगू रे, मला असं स्कूल मध्ये छेडत नको जाऊ म्हणून. यार डेंगू, तेरी भाभी तो बुरा मान गई रे. सविते, मी तुला छेडत नाही हो, मीनं तर फक्त आपला प्रेम व्यक्त केलो. हो हो, तुझ्यासारख्या लोफर पोरांले आम्ही पहिले सोडतो गण्या. अय शुभांगी, माझा भाऊ माझ्या वहिनीसोबत बोलत आहे ना, बीच मध्ये खेकडासारखी काय आहे तसे आमचे हुटासारखे तुझे ओठ आणि पचर पचर करतेस काय कोटी. चल जा आपल्या क्लासमध्ये. आली मोठी तेरी शेमडी. मग ए डेंग्या, माझ्या मैत्रिणीला असं काही नको म्हणू. तुझी वहिनी, तुम्ही रागाले नको या. मी काय तुझी वहिनी वगैरे नाही, माझं नाव सविती आहे. ओहो डार्लिंग सविता, मेरा भाई तुम्हें रिस्पेक्ट दे रहा, भाभी बुला के. ही. मी सरांले नाव सांगेन बरं का तुझं. जाणत माझ्या सरांले नाव माहीतच आहे. हा मग आपला भाऊ कमी फेमस आहे का? माहित कोण ना राहील, बदमाश कॅस तेवढा करते ना तुम्ही. शुभांगे, तू बोलूच नको, आमच्या बोलतेस तू आणि लाज मला वाटते. ए, तुला लाज कोण वाटते बे? हिच्यावर डोरा आहे का तुझा? अबे होट तिकडे. हिच्यावर डोरा टाकण्यापेक्षा मी आपल्या डोऱ्याला फोडणी चांगला समजीन. हे लमच्या हुटासारख्या होट असलेल्या पोरीला मी पटीन का बे? ए डेंग्या, जास्त नको बोलू. हे बघ गण्या, मी साधा सुधा घरची मुलगी आहे आणि मला तू अजिबात पसंत नाही. क्या कह दिया है तुमने ओ जानम, टन टन. असं नको बोलू सविते. अरे आता मी पसंत नशीन, पण उद्या जाऊन मी पसंत येईन ना. एकदम मला नाही म्हणण्यापेक्षा माझी मैत्रीण तरी बन, माझ्यासोबत ओळखी कर, मला ओळख. जर का मी तुला चांगला नसेल वाटत तर मला रिजेक्ट कर, पण असा डायरेक्ट नाही म्हणून माझ्या दिलाचे छत्तीस तुकडे नको करू. भाभी आप हो चांद और मेरा भाई है तारा, भाभी आप हो चांद और मेरा भाई है तारा. घड्याळीत वाजले बारा, याले हो म्हणा, नाही तर मग याची अबे डेंग्या. <laughs> अबे भाऊ होस का दुश्मन, मित्र होस का शत्रू? हे बघ सविते, शाळेच्या पहिल्या दिवशीच मी तुला पाहिलो. मधातल्या जेवणाची सुट्टी झाली, त्या सुट्टीमध्ये तू ना आपला डब्बा उघडलीस. त्या डब्यामध्ये होती वांग्याची भाजी आणि तिचा वास माझ्या नाकात शिरला. तेव्हाच मी न म्हणलो का वांग्याची भाजी आणलन कोण? पूर्ण पोरी झाल्या मौन. मागे वळून पाहिलो तर तू दिसलीस मला सविता. आता तरी हो म्हण, जर आवडली असेल तुला माझी कविता. वा वा गण्या भाऊ वा. अरे डुकराय उ, तुमच्यापेक्षा तो कारा परवडला. कालच्या दिवशी सवितीला प्रपोज केलं तर कमसे कम त्याची पद्धत तरी चांगली होती, एकदम रोमॅन्टिक. आणि आज तू असा गावंडर सारखा प्रपोज करून राहिलास. ची, च्या माय बहीणले नेओ. गण्या भाऊ तुझ्या मालले त्या कार्यानं कसा कसा विचारलं? बहीण मायले नेओ, आता याचे हातपाय तोडल्याशिवाय मला सुख नाही भेटल पाय. सर सविते, त्या कार्यानं तुला विचारलं आणि मग तुला का म्हणलीस ते त्याले रिप्लाय का केलीस? हे मी नाही म्हटलो, मी कार्यालय नाही म्हणतो आणि तुलाही नाही म्हणतो. बे ढेंग्या, टेबला खालची काडी काय त्या कार्याला जाऊन सुतवालं. भोसरीच्या कार्याला दुसरी पोरगीच नाही भेटली, माझ्या होणाऱ्या गर्लफ्रेंडला विचारलं तर. ए गण्या, ब- बाय सविते, मी येतो कार्याचे हातपाय लचकवून. सविते, तुला गण्या आवडते म्हणून मला माहित आहे, मग तू त्याला डायरेक्ट हो काऊन नाही म्हणून टाकस? हं, वो लड़की ही क्या जो अपने लड़के को तरसा ना दे. <laughs> क्या रे कलू, ये तेरे को बहुत मस्ती चढ़ी है नहीं? मी मी ना का केलो गण्या भाऊ? मेरे माल को कैसे पूछा रे तूने? साले कलू, ये तेरी इतनी हिम्मत झेंडू के तू मेरे माल को पूछेगा? ब- गलती झाली गण्या भाऊ. गलती? तुझा आता उभ्यानं आपटल्याशिवाय तुझी गलती माफ नाही करत पाय मी. साल्या कार्या, गण्या भाऊची माल म्हणजे का सार्वजनिक प्रसाद वाटली का बे तुला? कारम्या ढेप्या, माझ्याकडून खरंच गलती झाली गण्या भाऊ. ए मेरे भाई को छोड दे गण्या. हे सोडलो. ब- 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 अबे का झाला बे पण मॅटर तर सांग. साल्या मॅटर नाही माहित ना मधामधी येतेस का बे तू? तुझा भाऊ होता का झाला? तुम्हा दोघाय भावाचे गुलाबजामुन तोडून तुमच्या तोंडात देतो. अ, अबे पण का केलं मा भावानं? का केलं? गण्या भाऊच्या होणाऱ्या गर्लफ्रेंडला यानं प्रपोज मारलं. अ, तर का झाला? का झाला? आमची वहिनी का बुधवार पेठ मधली बाई गिन हो का जो कोणी येरा गेरा येऊन विचारल तर? बे डेंग्या, काही म्हणतेस का बे आपल्या वहिनीला? हे पाय कार्याच्या भाऊ नाऱ्या, तुझ्या भावाला सांगून ठेव माझ्या मालच्या आसपास भटकाचा नाही म्हणून, इथं त्याच्या नड्ड्यावरी गाजर देतो मी. हो आताच सांगून ठेवतो तुला, मग म्हणजे नको का गण्या भाऊन वॉर्निंग नाही दिलं म्हणून. मी तुमची प्रिन्सिपल ऑफिस मध्ये तक्रार करतो. अ, आई व ए च्या बहीण कार्या, तुझ्या ढुंगणातच टाकतो ह्या बॅटचा मुठा. अबे तुला चांगल्यानं वॉर्निंग देऊन राहिला गण्या भाऊ, ऐकायचं असेल तर ऐक. दुबारा जर का माझ्या वहिनीवर तू नजर टाकलास ना कार्या, मा कसम चड्डी फाटतलं मारीन. बाबा याची गॅरंटी मी घेतो, हा कार्या तु- तुमच्या माल जेवढं नाही फिरल. अबे तुमच्या नाही तुझ्या, ते फक्त माझी माल हो. हो गण्या भाऊ, आता तरी सोड मला. आय ओबे कारम्या ढेप्या, ते सविती पाहिली तर दीडशे वाली चड्डी अन तू पाहिलास तर वीस वाली चड्डी. भोसडीच्या अवकादीचा फरक तरी समजते का नाही बे तुला? निंगलास पोरगी पटवायला तर काय बे तुझ्याकडे ढेमण्या, कोणत्या भरशावर तिला पटवून राहिला होतास बे तू? बे झाकण झुल्या, आरशामध्ये आपला थुतूर तरी पाहिला होतास का बे?
साल्या भशीच्या वासरा, माझ्या मालला विचारशील तू? चल आता इथून पटकन सटक. आणि दुबारा हगल्या भोवती माशा भोंगावते तसावानी सविता भाभी जवळ फिरू नको. त्या बहीण मायले नेहो डेंग्या. माझ्या सवितीची तुलना तू कोणाकोणासोबत करतायस बे? पहिलं बुधवार पेठेतल्या बाई सोबत अन आता हगल्या सोबत. अब्बा, मी गण्या भाऊ उदाहरण देऊन राहिलो होतो बे फक्त. लेका उदाहरण तर चांगल्या देत जा. त्याला तिचा चेहरा आठवल्यावर तुला चांगला चंद्रमुखी दिसायला पाहिजे, चांगली सुंदरी मोनालिसा दिसायला पाहिजे. भोसीच्या तुला हगला आणि बुधवार पेठेतली बाई दिसते. सॉरी गण्या भाऊ, चला बे सटका इथून तुम्ही. डेंग्या, सवितीला काही करून आपल्याला पटवायचं आहे बे. तेवढा तर मलाही माहित आहे का ते मला लाईक करते म्हणून, पण पस्तूर भोंगी सांगायला काऊन तर भाव खाऊन राहिली. ए पोरगी म्हणला तर तसाच गण्या भाऊ तिच्या मनामध्ये हो राहते, पण भाव मोठ्यानं खातेच रे. आपल्याला काहीतरी प्लॅन करायला लागेल डेंग्या. प्लॅन? हो, सुट्टीच्या दिवशी सवितीला गार्डन मध्ये बोलावू. गार्डन मध्ये डायरेक्ट किस करशील का बे? अबे चोमण्या, डायरेक्ट किस करीन तर ते मले वट फुटतले मारल. अबे तिला गार्डन मध्ये घेऊन ये, मग मी तिच्यासाठी एक टेडी बिअर आणतो. टेडी बिअर पाहिलं का पोरी फुसलतेत, तेही फुसलल आणि म्हणाल ई वाव गण्या, माझ्यासाठी टेडी बिअर आणलास. मी म्हणीन हो सविते, मी ना तुझ्यासाठी टेडी बिअर आणलो. मग आमचा लपडा जुडल. ई मग किस करशील का गण्या भाऊ? ई भोंगाड्या येऊन जाऊन तू किसवरच काऊन येतेस बे? अबे मला पहिलं ते पटली पाहिजे ना गण्या भाऊ. आणि जर का आपण गार्डन मध्ये तिला टेडी बिअर नेलून आणि तरी सुद्धा तिनं नाही म्हणलं तर तर का मग एकच उपाय. क- कोणता? मग तुला गार्डन मध्येच दाखवतो डायरेक्ट डायरेक्ट. चलो अब हम तयारी करते हैं. हे वाव सविते, किती छान फुलं आहेत ना. हो शुभांगी, पण गण्यानं मला या गार्डन मध्ये का बरं बोलावले असेल? अं, काय माहीत, मला तर भीती आहे एकटं पाहून तुला तो. ऐ डुकरे शुभांगे, तुला थोडीशी तरी लाज शरम आहे का नाहीये? आमच्या माझ्या गण्या भाऊच्या आणि सविता वहिनीच्या मध्ये तू काटा भरून येऊन राहिलीस. मी माझ्या मैत्रिणीले एकटा टाकून जाऊ शकत नाही. तुझ्या मैत्रिणीचा आम्ही काही अपहरण नसून करणार. जा आपल्या घरी जा. आमचा सुट्टीचा दिवस आहे, चांगला घरी आईले भांडे घासू लागायला पाहिजे, जागा झाडू लागायला पाहिजे. तर येती फुकटचा नाश्ता हेपलावा आलीस. ए डेंग्या, मला असं नको म्हणू, सोड तिकडे, चल आपल्या घरी हो. नाही ते फुलाची दांडी तुझ्या कानामध्ये टाकतो. उठ बापा. डेंग्या. वहिनी तुम्ही टेन्शन नको घ्या, माझा गण्या भाऊ येत आहे, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. हे हाय सविता, ते बघा वहिनी आला माझा गण्या भाऊ. मी येतो बाजारातून समोसे खाऊन. <clears throat> तुझा मित्र लईच माग लागला माझ्या, म्हणे गार्डन मध्ये चला, गण्या भाऊ काहीतरी तुम्हाला सरप्राईज देणार आहे. एवढा मागे लागला म्हणूनच मी आली बरं. सरप्राईज! ई वाव, टेडी बिअर हे कुणासाठी आहे? माझ्यासाठी आहे का?
हो सविते, हे तुझ्यासाठीच आहे. ओहो माय गॉड, thank you यार गण्या. आता तरी मला हो म्हण. जर तू मला हो म्हणशील तर हप्त्याला तुला नवीन टेडी बिअर घेऊन देऊ शकतो. हळ रे, तुला किती वेळ सांगू गण्या, मला तू आवडत नाही म्हणून. क- काऊन काऊन म्हणजे आपला तोंड तरी पाहिलास का आरशात? कसा दिसतेस तू कार्या डुकरासारखा, इमला कुठचा नालायका. तुझी लायकी तरी आहे का मला प्रपोज करायची? उबळा तुझं तोंड तरी पाय, असं वाटतंय का कोणीतरी गुटखा खाऊन तुझ्या केसावर थुकले न तोंडावर चपा चपा थापडा मारला. एवढा बेकार दिसतो काय मी? ए, मी ना तुला हा टेडी बिअर आणलो ना घेऊन, आता तरी मला हो म्हण ना. हा टेडी बिअर टाक आपल्या ढुंगणात, मला नको सांगू. सविते, तू मला हो म्हण, नाही तर मी आपली नस कापतो. ए ए पागल नको बनू, प- पागलच आहो मी. जादू तुझी नजर, प्रेम करतो तुझ्यावर, तू हो म्हण टळळळण टन, नाही तर नाही म्हण टळळळण टन, तू आहेस माझी किरण. <laughs> I love you किरण. अरे गण्या, मी मजाक केली होती तुझी. मी कॉलेजच्या दुसऱ्या दिवशीपासूनच तुला लाईक करतो. मग मला एवढा वेळ लावलीस काय तू हो म्हणाले? लमचे तुझी आठवण करू करू मी पुरा सुकून गेलो. अं, गण्या, I love you सविते. I love you too.
ए सविते,
कोण होयस बे तू? ब- बाबा बाबा, ए डेंग्या वाचव. अबे का झाला गण्या भाऊ? अन हा कटप्पा कोण हो? अबे हा सवितीचा बाप हो. ए, मुंगफल्ली शिंगाडे, मा कसम घेऊन सांगतो बाबा, मी ना काहीच नाही केलो. तुमच्या पोरीले काल गणिताचा प्रश्न समजला नाही तर तोच समजावून सांगत होतो मी.
बे माझ्या टकल्यावर तुला का चुत्या लिहून दिसते का बे? ह्या गार्डन मध्ये कोणत्या गणिताचा प्रश्न सोडवून राहिला होतास तू?
ब- बाबा, मी गण्यावर प्रेम करते आणि हा गण्या पण माझ्यावर प्रेम करते. पागल झालीस काय तू? लमचे मी तुला वळखत नाही ना फडकत नाही. तुमच्या टकल्याची कसम घेऊन सांगतो बाबा, मी इला फ्रेंड शिवाय दुसरा काहीच नाही मानत. हे हे लमची खोटी बोलते गण्या.
शाळा शिकावाचे तर तुम्ही येथे गार्डन मध्ये येऊन मज्जा करता होय? थांबा, तुमचे चमडे काढतो.
धोट्यात जा बुडक्या तू, तुझ्या पोरीलाच मार किती मारतेस तर. हं, बाबा.